स्वातंत्र्य लढ्यातील पार्टी म्हणून त्याचा बेनिफिट घेऊन काँग्रेस सत्तेवर आली आणि उम उमेदवार देताना देखील त्याने मोठमोठ्या संस्थानिकाला, राजे लोकांच्या ज्याकडे घरा राजेशाही होती अशा लोकांना तिकीट देऊन सत्तेमध्ये आणलेलं आहे. त्यामुळे ही परंपरा लोकशाही देशामध्ये पहिल्यापासून चालू आहे. तर ही जिम्मेदारी नागरिकांची आहे ना, कारण तुम्हाला तिथं कोण विचारायला येत नाही, बघायला येत नाही, मत कुणाला टाकताय, काय टाकताय, आणि निर् निर्धोकपणे तुम्हाला मत टाकायचं आहे. तिथं लोकाला अज्ञानामध्ये ठेवलेलं आहे. लोकाला आज देखील मोदी छातीठोकपणे सांगतात की चारशेच्या पार आकडा जाऊ शकतो. त्यामुळे लोकांची दिशाभूल होते आणि त्या पद्धतीने त्यांचे कार्यकर्ते सांगतात ते आमच्याशिवाय कोण येत नाही निवडून. पण निवडून देणारी जनता आहे, जनतेला लक्षात येत नाही की आमच्यामुळे ते निवडून जाणार आहे, ते कसं काय छातीठोकपणे सांगू शकतो. हे लोक विचारच करत नाहीत ना. आणि बावनला कसं होतं की देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचं काम करणाऱ्या पार्टीमध्ये काँग्रेसच होते ना, त्यामुळे देशभर त्यांची ओळख होती. बाकीचे मग बाबासाहेबासारखे आणखीन ते कम्युनिस्टवाले नेते होते, पण त्यांची इतकी पोच नव्हती. त्यामुळं आणि राजकारणी राजकारणाच्या बाबतीत देखील समाज इतका जागृत नव्हता. त्यामुळं एकोणीसशे बावन्नच्या इलेक्शनमध्ये जास्त करून फक्त काँग्रेसमधून ब्राह्मण समाजाचे खासदारच जास्त निवडून गेले होते. म्हणजे इतका समाज आपला लो त्या ह्याच्यापासून अलिप्त होता, माहीत नव्हतं त्या लोकांना. काँग्रेसने इथल्या बहुजनांच्या हितासाठी काही केलेलं नाही आणि त्यामुळे त्यांना ते ही आजची वेळ आलेली आहे. काँग्रेस जर त्या त्याच वेळेला जर बहुजनाच्या हितासाठी काम करत असले असते तर बाबासाहेबांनी रिपब्लिकन पक्षाची स्थापना करण्याची संकल्पनाच मनात आणली नसती. बाबासाहेब नेहरूच्या मंत्रिमंडळामध्ये कायदेमंत्री होते ना, मग त्या टायमाला जर त्यांनी बाबासाहेबांच्या मनात बहुजन समाजाच्या ज्या काही संकल्पना होत्या त्या बाबासाहेबांनी सरकारमध्ये मांडत असताना त्या जर नेहरू सरकारने जर व्यवस्थित राबवल्या असत्या तर इकडे वेगळा गट पडण्याची काही आवश्यकताच नव्हती ना. त्यामुळे काँग्रेस आमच्यासाठी काम करते हे चुकीचं आहे मला वाटतं. समाज समाजाला बदलण्यासाठी राजकारण आहे आणि तशा पद्धतीने राजकारणाचा वापर कधी झालेला नाही. समाजाला हाय असं भुलवून झुलवत ठेवा. आणि जी काय तुम्हाला आम्हाला काय वाटते ते सुधारणा ना, ह्या सुधारणा म्हणजे कशा आहेत त्या की साखर कारखान्याचं मेन उद्देश असतं सा साखर काढणं.
पण त्यापासून बाय प्रोडक्ट निघ निघत असतात. मुळे निघते, बग्याज निघतं, हे निघतं. तसं ह्या जी सुधारणा जी आहे ती आपले बाय प्रोडक्ट आहेत. खरी जी कामं आहेत ती त्या त्या लोकांच्या फायद्याचीच झालेली आहे ती. त्या लोकांच्या कार्यकर्त्यांना कामं भेटण्यासाठी रो रोडची कामं झाली असतील. आपण नाचण्यामध्ये काय अर्थ नाही की रोड झाला रोड झाला. रोड काय आमच्यासाठी थोडा झाला आहे, त्यांच्या कार्यकर्त्याला जगण्यासाठी झालेला रोड आहे. डोंगर दऱ्या ह्या गोष्टी आहेत त्या, किंवा गावं नद्या नाले ह्या गोष्टी, ह्याच्यापेक्षा माणसाला जास्त किंमत आहे. लोक संविधानामध्ये भारतातल्या माणसाला किंमत आहे. संपूर्ण संविधान जे आहे ते माणसावर केंद्रित आहे. इथला माणूस सुखी असला पाहिजे आणि माणसाला सुखी असण्याच्या बाबतीमध्ये, सुखी पाहण्याच्या बाबतीमध्ये हे सरकार कमी पडलेले आहे. ते दोन्ही सरकार कमी पडलेले आहे ते. आज देखील आपण ज्या टायमाला कोरोनासारखा रोग येतो, आपल्याकडं औषध उपलब्ध होत नाही, ते आपण थाली मेन थाली वाजवा, टाली वाजवा, मेणबत्ती पेटवा, आणखीन काय काय अंधार करा, ह्या गोष्टी आपण बघतोय. मग ही काय प्रगती झाली काय? जर त्या सुधारणा असते तर मग समाजामध्ये पण सुधारणा झाली असते. राजकीय नेते देखील त्या लेवलचे आपल्याला भेटले असते. मोदींना आपल्याला बसवलं नसतं टाळ्या वाजवत थाळ्या वाजवत. काय तर मेन प्रश्न आहे ते नागरिकांच्या हाताला काम देणं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. इथला नागरिक स्वावलंबी आणि आता सरकारी धोरण काय ते सत्तर ऐंशी वर्षाच्या माणसाला एस टी फुकट, रेशन फुकट, ह्या गोष्टी देऊन लोकांना की भिकारी बनवण्याचं काम चालू आहे ना. आणि म्हातारी माणसं हिंडून काय करणार आहे ते आता साठ सत्तर वर्षामध्ये हिंडून, बायका हिंडून काय करणार आहे त्या? ह्यापेक्षा ह्या जर सुविधा ज्या आठवी नववी दहावी किंवा ग्रॅज्युएशन पर्यंत शिकणारी जी मुलं आहेत ती ह्यांच्यासाठी जर फ्री केलं तर त्याने अव अवलोकन करते ना देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं काय चाललं आहे काय नाही, नवीन नवीन संशोधन करते, त्यांचा त्यांना फायदा होईल. आणि अन्नधान्य फुकट देण्यापेक्षा आरोग्याविषयीच्या सुविधा त्यांनी फुकट दिल्या पाहिजेत ना. इथे सरकारी दवाखाने बंद केले जातात आणि खाजगी खाजगी दवाखाने आपल्याला परवडत नाहीत. शि शिक्षण फु फुकट द्यावे ते शिक्षण इथं महाग करून टाकते ते. आणि एस टी फुकट, रेशन फुकट, ह्या काय भानगड्या आहेत त्या? हे आमचे मूलभूत प्रश्न नाही ना. एस टीनं नाही फिरायला मिळालं म्हणून काय माणसं मरत नाही ती, किंवा रेशन फुकट नाही मिळालं म्हणून देखील माणसं मरत नाही ते. आपण आपण जगतोच कसं ना कसं. पण जे माणसाच्या बुद्धीचा विकास होणार आहे, माणसाचा मनुष्यत्वाचा विकास होणार आहे, त्या गोष्टी सरकारनं करायला पाहिजेत ना. त्यांनी शिक्षण व्यवस्था फुकट केली पाहिजे, तरुणांना कामा रोजगाराच्या संधी जवळच्या जवळ उपलब्ध करून दिलेल्या पाहिजेत. ही कामं व्हायला पाहिजेत आणि ही कामं करत नाहीत ते, भुलभुलैया कामं करून टाकतात ते. त्यामुळे देशाचं नाही ना हित होत, उलटं आपल्याला गुलामीकडे नेण्याची परंपरा चालू होते ती. आणि त्यामुळे ह्या लोकांनी जर बंद केलं फुकाट द्यायचं तर माणसं परत बिगर फुकट खायची सवय लागलेली असते, मग ते लोक काय करणार आहेत, परत तडफडून मरणारच आहेत की. तर ह्या गोष्टी चुकीच्याच आहेत.
देशाच्या नागरिक नागरिकांना पंगू बनवण्याच्या, पंगू आदू बनवण्याच्या ह्या प्रक्रिया आहेत आणि ते काय करणार नाहीत, कारण त्यांना मतं पाहिजे, मतासाठी त्या वाटेल त्या गोष्टी करतात. म्हणून नागरिकांनी ह्या गोष्टीची सावधगिरी बाळगून ह्या दोघांना स्पष्ट बहुमतापासून रोखायचं, कारण लोकांची कमांड पाहिजे सरकारवर. सरकारची जर लोकांवर कमांड असेल तर मग सरकार आपल्याला वाकवणारच, आपल्याला गुलाम करणारच. आणि लोकांची जर कमांड असेल सरकारवर तर लोक लोकांच्या फायद्यासाठी सरकारला वाटेल तसं वाकवतील. त्यासाठी लोकांचं कमांड असणारं सरकार असलं पाहिजे. त्यासाठी मेजॉरिटीमधलं बी जे पीचं पण सरकार लोकांनी नाही दिलं पाहिजे, मेजॉरिटीमधलं काँग्रेसचं पण सरकार आम्हाला नको आहे. आणि जे काय त्यांच्या आघाड्या आहेत त्या त्या आघाड्या खरं म्हणजे त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी आपल्या बहुजन समाजामध्ये लोकांच्या मतामध्ये फूट पडण्यासाठी त्या आघाड्या केलेल्या आहेत. त्या हे लोकांनी ज्या आघाड्या केल्या त्यांचे जे छोटे मोठे पक्षांच्या पाठीमागं आहेत, भाजप भाजपच्या पाठीमागं किंवा काँग्रेसच्या पाठीमागं, त्यांना इलेक्शनच लढायचं नाही तर ते पक्ष स्थापन कशाला करतात? त्यांना इलेक्शनच लढायचं नाही ना, आमदारकी लढायची ना, खासदारकी लढायची ना, नगरपालिका लढायचं नाही लढायची नाही, त्यांना ग्रामपंचायती लढायचं नाही. मग ह्या लोक पा पार्ट्या आणि पक्ष स्थापन कशासाठी करतात? तर हे जे आहे ते त्यांच्या फायद्यासाठीच हे लोक काम करतात. हे बी जे पीच्या पाठीमागं असणारे तीस अडतीस पक्ष आहेत, तर काँग्रेसच्या पाठीमागं असणारे वीस अठ्ठावीस पक्ष काय आहेत ते ते त्यांचेच बांडगुलाम आहेत, ते ते त्यांच्याच हितासाठी. फक्त बहुजन समाजामध्ये गोंधळ संभ्रम पसरवण्यासाठी ह्या लोकांनी वेगवेगळे पक्ष काढलेले आहेत. ते राजकीय कुठलाही पक्ष असला की त्यांना इलेक्शनला सामोरं गेलं पाहिजे आणि हे इलेक्शनमध्येच गायब असतात. ह्यांना कुठलं चिन्ह नसतंय, ह्यांचा कुठला अजेंडा नसतंय, ह्यांचा एकच अजेंडा असतंय की आमचा बी जे पीला पाठिंबा आहे, आमचा काँग्रेसला पाठिंबा आहे. आणि तुम्ही पाठिंबा द्यायची काय गरज आहे? लो लोकांना मतं द्यायची ते लोक देणार आहेत ना, देणारच आहेत ना, बी जे पीला पण देणारच आहेत, काँग्रेसला पण देणार आहेत. तुमच्या पाठिंब्याची आवश्यकता काय? तुम्ही कशासाठी पार्ट्या स्थापन केल्या त्या? तुम्हाला राजकारणच जर करायचं नव्हतं तर तुम्ही डायरेक्ट बी जे पीमध्ये जायला पाहिजे, तुम्ही डायरेक्ट काँग्रेसमध्ये जायला पाहिजे. वेग म्हणजे लोकांना संभ्रमित करण्यासाठी ह्या लोकांचा समजा एक खेळ चालू आहे. त्यासाठी लोकांनी सावध राहून का नाही ह्या दोन्ही आघाड्या आहेत त्या ह्या दोन्ही आघाड्याला लांबच ठेवून एक तिसरीच आघाडी या वेळेला नागरिकांनी तयार केली पाहिजे.